मतदारसंघातील जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. नवनिर्वाचित आमदार राजूभाऊ तोडसाम. तंवर मित्र परिवाराचे मोलाचे योगदान अविस्मरणीय. नवनिर्वाचित आमदार राजूभाऊ तोडसाम यांचे आज सावळी सदोबा येथे आगमन होताच ग्रामस्थांनी आणि कार्यकर्त्यांनी भव्य स्वागत केले. निवडणुकीत प्रभावी विजय मिळवत आमदारपदावर विराजमान झालेल्या राजूभाऊ तोडसाम यांच्या स्वागतासाठी गावक्यांनी जल्लोष व आनंद व्यक्त केला. या सत्कार समारंभ कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक वाद्यांच्या गजराने झाली. आमदारांचे आगमन होताच जल्लोषपूर्ण घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सर्वप्रथम सावळी सदोबा मुख्य चौकातील महापुरुषांच्या तैलचित्रांना आमदार महोदयांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. गावातील विविध सामाजिक संस्था, महिला बचत गट, युवक मंडळे आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी मोठ्या उत्साहाने त्यांचे स्वागत केले. विविध सामाजिक संस्थांनी पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन आमदारांचा सत्कार केला. नवनिर्वाचित आमदार राजूभाऊ तोडसाम यांचा भारतीय जनता पार्टी व तंवर मित्रपरिवार यांच्याकडून सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार राजूभाऊ तोडसाम म्हणाले की, मतदारांनी मला मतदान करून मोठ्या फरकाने विजयी केलेले असून माझ्यावर मतदारांचे हे खूप मोठे उपकार आहेत, ते मी कदापिही विसरणार नाही. मतदान रूपी दिलेली प्रेमाची शिदोरी ही माझ्या स्मरणात कायम राहील. या भागातील सर्वात मोठा गंभीर विषय निम्म पैनगंगा प्रकल्पाचा असून हा प्रकल्प कायमस्वरूपी बंद करून टाकण्याचा पुरेपूर मी प्रयत्न करेल. यापूर्वी जेव्हा मी आमदार होतो तेव्हा सुद्धा या लढ्यात मी सहभागी होतो. त्या काळात मी बंद असलेली खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू केले होते. आता हा प्रकल्प या भागातून कायमचा हद्दपार कसा करता येईल त्यासाठी प्रयत्न करेल, असे आश्वासन धरण विरोधी संघर्ष समितीला आपल्या भाषणातून दिले. सावळी सदोबा येथील नायब तहसील कार्यालयाचा प्रश्न, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्याचे रिक्त पदे भरण्याचा प्रश्न, सावळी सदोबा येथे ग्रामीण रुग्णालय निर्माण करण्याचा प्रयत्न, विजेचा प्रश्न, शेतक्याचे प्रश्न, I T I college ह्यासह सर्व प्रश्न मी सोडवण्यास कटिबद्ध आहे. राजकारण हा माझा धंदा नसून ज्या मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखविला त्यांची सेवा व विकासाचे काम करून मी जनतेच्या उपकारातून उतराई होण्याचा प्रयत्न करील, असे आपल्या भाषणातून आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी उपस्थितांना आश्वासन दिले.
भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिवसरात्र एक करून कठीण परिश्रम घेऊन मला विजयी केले. विशेष करून सावळी सदोबा येथील मुबारक तंवर व अहेमद तंवर आणि संपूर्ण तंवर कुटुंबियांनी मला निवडणुकीत केलेले सहकार्य अविस्मरणीय असून त्यांनी पक्षाचा त्याग करून मित्रत्वाला महत्त्व दिले, त्यामुळे त्यांचे कौतुक करावे तेवढे कमी आहे, असे आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी भाषणात सांगितले. यावेळी यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रकाश राठोड, भारतीय जनता पार्टीचे आर्णी तालुकाध्यक्ष किसन राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य सोनबा मंगाम, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रा यादवराव राठोड, धरणविरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हाद जगताप पाटील, सावळी सदोबाचे उपसरपंच अहेमद तंवर, प्रल्हाद गावंडे सर, डॉक्टर मोरे, राजू राऊत, अमित ठाकरे पाटील, भास्कर पाटील जगताप, सीताराम गावंडे, गजानन बुटले, सुनील चव्हाण, अज्ज मारबते, नासीर शेख, कापेश्वरचे सरपंच मंगेश सोयाम, दिलीप राठोड, कैलास उकले, बंडू वाघमोडे, शेषराव मुनेश्वर, विजय समगीर, राजू पंजवनी, गजानन शिंदे, दिलीप गावंडे, पांडुरंग सिडाम, दिलीप राठोड, उल्हास पवार, सुरेश महल्ले, हनुमंत आडे, विनोद तोडसाम, संतोष बोटरे यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश पवार तर प्रस्ताविक व आभार प्रदर्शन किसन राठोड यांनी केले. प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four, aapki awaz.
फक्त तुमच्याकडून अपेक्षा आम्हाला एवढी आहे. इथे नायब तहसील कार्यालय झालं, अनेक वर्षापासून बंद आहे, दर गुरुवारी सुरू राहिले तर आमच्या शेवटच्या माणसाला, शेवटच्या गरीब माणसाला आर्मी तीस किलोमीटर जायची गरज काय? हप्त्यातून एक दिवस आमचं कार्यालय सुरू झालं पाहिजे. आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, दोन डॉक्टरची पोस्ट आहे, एक डॉक्टर भरून आहे, एक डॉक्टरची पोस्ट खाली आहे, अनेक पोस्ट खाली आहे. कोणत्या बिमारीवर एकच रंगाच्या गोळ्या औषधी आम्हाला दिल्या जाते, हे कधी सुधारणार आहे? म्हणून दवाखान्यात औषधीचा मुबलक साठा असला पाहिजे. आम्ही ग्रामीण भागात राहतो, नक्षलग्रस्त भागात राहतो, सर्पदंश असेल, कुत्र्याचे इंजेक्शन असेल, हे बिलकुल रेडी असले पाहिजे इथे. आणि मी तर म्हणतोय प्राथमिक आरोग्य केंद्र सोडून राजभाऊ तुम्ही ग्रामीण रुग्णालयासाठी आमच्यासाठी प्रयत्न करा, निश्चितपणे आम्ही मोठं आंदोलन उभारू. तुम्ही म्हणा आम्हाला कोणाला अडवायचं कोणाला जिरवायचं आम्ही करू, तुम्ही फक्त विधानसभेत आमचा प्रश्न मांडा. आम्हाला ग्रामीण रुग्णालय या ग्रामीण भागाच्या लोकांना, या आदिवासी बंजारा बहुल एरियाला तुम्ही आपण हे मतदान दिलं पाहिजे. आणि माझं असं मत आहे राजभाऊ, आपण एक प्राध्यापक म्हणून आपण काम केलेलं आहे. शिक्षणाचं महत्व आपल्याला माहित आहे. आमचा भाग हा जो डोंगराळ भाग आहे, आदिवासी भाग आहे, बंजारा बहुल भाग आहे, या भागामध्ये शिक्षकांची अतिशय कमतरता आहे. शंभर शंभर मुलांना एक शिक्षक शिकवतो आहे, दोन शिक्षक शिकवतो आहे, काय त्यांचा शिक्षणाचा दर्जा असेल? म्हणून आधी आमच्या शिक्षणाकडे तुम्ही लक्ष द्या. आमच्या इकडली जी रिक्त पदे आहेत ते शिक्षकांची असेल, इतर कर्मचाऱ्यांची असेल, ती रिक्त पदे तुम्ही भरा. आमच्या इथं रस्त्याचे हाल तर तुम्ही स्वतः राजभाऊ प्रचारात फिरले, पाच वर्षापासून तुम्ही गावागावात भेटी दिल्या. एकमेव असा आमदारकीला पडलेला माणूस पाच वर्ष कधी आपल्याशी दूर राहिला नाही, प्रत्येक वेळ आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये राहिला. आणि तुम्ही रस्त्याचे हाल तुम्ही जाणताय. आता माझ्या एका बंधूने म्हटलं, पांढरकवड्यापासून आर्मीपर्यंत सिमेंट रोड करा. भाऊ, दोन हायवेला जोडणारा, दोन फोर वेला जोडणारा हा सगळ्यात महाराष्ट्रातला कमी अंतराचा हा रस्ता आहे, केळापूर ते कोळवण. केळापूर ते कोळवण जर तुम्ही टू वे फोर वे जे काही असेल ते सिमटीचा रोड आमचा करून टाकलं ना, तर आमची दलिंद्री दूर, तुमची दलिंद्री दूर, हे लोक कायमस्वरूपी तुमच्या ऋणात राहील. आमच्या चिचबर्डीचा रस्ता पहा, आमच्या पाळोदीचा रस्ता पहा, प्रत्येक गाव वरुडपासून दहलीपासून असं एकही गाव शिल्लक नाही जिथं सांगायला रस्ता आहे. आमचं वीस किलोमीटरचा तर गेल्या पाच वर्षात मंजूर झालेला रस्ता, जेवढे व्हॉट्सअपवर पेपरला फोटो आले असेल त्याच्या जाहिरातीचे, तेवढे फोटो हे जरी वापरले तरी रोड होऊन जाते, एवढी पब्लिसिटी झाली, पण वीस वीस किलोमीटरचा रस्ता पाच वर्षात होऊ शकला नाही. माझी विनंती तुम्हाला राहील, या रस्त्याच्या समस्येकडे तुम्ही लक्ष द्या, आरोग्याच्या समस्येकडे लक्ष द्या. आणि एक सर्वात महत्वाचा प्रश्न आहे भाऊ, आम्ही खासदार ताईपुढे सुद्धा मांडला होता, त्यांनी प्रयत्न केले, परंतु मला असं वाटते आपल्या मंत्रालयात तो प्रश्न पडू नये. आमच्या इथे हे टावर लाईन जे असते ते टावर लाईन आमच्या अनेक शेतकऱ्याच्या शेतातून गेली, तिथं त्यांना थोडका मोबदला देण्यात आला, त्यांचा वाढीव मोबदला मंत्रालयात कुठेतरी अटकून आहे. तुम्ही त्याचा पाठपुरावा करा, कागदपत्र मी पूर्ण तुम्हाला देतो, कारण आमचे जे राहिलेले प्रश्न आहेत, तेहतीस केवीचा प्रश्न मांडला, तेहतीस केवी तुम्ही मंजूर करण्याच्या आधी पहिले आमचं जे मंजूर झालेलं जवळ्यावरून ते इथं लाईन आहे टाकाची, ते जरी तुम्ही पैसे त्याच्यावर टाकले, मंजूर झालेला आहे, टेंडर झालेला आहे, ते जरी पैसे टाकले तरी आमचा लाईनचा प्रश्न पंच्याहत्तर टक्के तरी निकाली निघू शकतो. त्याच्यानंतर तेवीस तेहतीस केवीचं उपकेंद्रासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करावा. छोटे छोटे प्रश्न आहे आमचे. आम्हाला कोणाला कलेक्टर करू नका, आम्हाला कोणाला एस पी करू नका, आम्हाला कोणाला आमदार करू नका, परंतु या भागातले जे प्रश्न आहे, छोटे मोठे जे प्रश्न आहे, लहान सहान प्रश्न आहे, ज्याच्याकडे आतापर्यंत दुर्लक्ष झालेलं आहे, तेच प्रश्न आपण घेऊन, तेच प्रश्न विधानसभेत मांडून तुम्ही आमचे प्रश्न
रुग्णालय होण्यासाठी जर आपल्याला त्या नॉर्म्समध्ये बसलं तर नक्की प्रयत्न करू आपण, शंभर टक्के प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, तिथे एन टी राहत नाही का नायब तहसीलदार?
बरं, इथं पोस्टिंग असून ते राहत नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करू आपण. ह्या साऱ्या काही ज्या काही गोष्टी आपण ह्या ठिकाणी मांडल्यात त्या सर्वच्या सर्व गोष्टी मी नोंद करून घेतलेल्या आहे. लाईनचाही प्रश्न फार महत्त्वाचा आहे. या सर्वच्या सर्व बाबी गृहीत धरून त्याही नंतर तुम्हाला मी सांगतो की मी तुमच्यातला पोरगा कधी अनावधाने कोणाला मला वाटत नाही कोणाला बे वगैरे म्हटलं असेल म्हणून म्हणणारच नाही, तुम्हाला सांगतो. पण म्हणणार नाही मग तुम्ही म्हणू नका, असं नाही झालं झालं पाहिजे. काय होते, साध्याचा फायदा खूप घेते लोक, तसं काही होणार नाही आता यावेळेस या पंचवार्षिकमध्ये. तर म्हणून माझी विनंती आहे की माझ्याकडून काम करून घ्या. कोणी सहजासहजी फोन लावला तरी मी फोन उचलतो. ज्यांचा फोन उचलणार नाही त्यांनी मला एक साधा एस एम एस करावा, त्याला प्रत्युत्तर मी लगेच करून देईन. कारण कधी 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 चार चार वेळा, पाच पाच वेळा फोन येते. हो, टावर बोलतो ना, बोलतो आहे ते लक्षात आहे. जे प्रिंट होतं ते मारलं, आता झेरॉक्स महत्वाचं आहे. तर या ठिकाणी साखरदाण्याचा प्रश्न आहे तसा, तुमच्या वरुडचा प्रश्न तसा आहे, पाळोदीचा प्रश्न पाळोदीचा, त्या ठिकाणी टावर पाहिजे असं मला इलेक्शनच्या दरम्यान आपल्या पोरांनी फोनही केला होता, मी नोंदही करून दिलं माझ्या डायरीमध्ये. त्यामुळे दोन तीन टावर आपण नक्कीच देऊ.